राम राम मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, नवरात्र उत्सवामध्ये उपवासाचे वेगवेगळे पदार्थ आपण खात असतो, उपवास असतो. तर मंडळी का नाही, काल तुम्ही एक उपवासाचा पदार्थ बघितला होता, मस्तपैकी पराठा होता. मग परत बऱ्याच मंडळींचे कमेंट आले, दादा वहिनी म्हणले असेच वेगवेगळे उपवासाचे पदार्थ आम्हाला दाखवा. म्हणून आज कारभारीने का नाही आज एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. आणि खास करून का नाही आमची आई आणि आमची समृद्धी, हा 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 जर लास्ट ओलय,
समृद्धी.
इकडं का?
हा बघा हाय का. तर हे सगळे मंडळी आज उपस्थित आहेत, त्यामुळं मंडळी झकास रेसिपी होणार आहे. कसं म्हणते आहे, काल तुम्ही बघितला होता उपवासासाठी मस्त पराठा बनवले होते बघा.
होय होय
आणि आज म्हणूनच असंच एक पदार्थ उपवासासाठी एक अनोखा पदार्थ असणार आहे, ते म्हणजे कारभारणी काय ग,
आज आपण आहे ना साबुदाण्याचे आप्पे बनवणार आहे.
हा साबुदाण्याचे आप्पे असणार आहेत. आणि त्यासाठी का नाही आमची समृद्धी आणि आज आमची आई पण का नाही कारभारीला जरा मदत करणार आहेत. हो होय का नाही आई?
होय, करणार की.
हा तर मंडळी का नाही रेसिपीला आपण सुरुवात करूयात. आज एक मस्त वेगळी रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार साबुदाण्याचे आप्पे. तर साबुदाण्याचे आप्पे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतात ते आपण आता पाहूया. हे बघा, आता आपण इकडे sabudana आहे ना रात्रभर भिजून घेतलेले आहे. हे बघा, चांगलं असं आता मौसूद आहे ना असं आपण हे भिजून घेतलेले आहे. आणि इकडे हिरव्या मिरची घेतलेली आहे, मीठ आणि तेल घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकताय चुलीवरती आहे ना मी बटाटा शिजायला घातलेलेच आहे. आता आपण ते बटाटा शिजले का नाही बघूया. हे बघा, आता पूर्ण असं मौसूद आहे ना मी बटाटा सुद्धा शिजवून घेतलेले आहे. आता हे खाली काढून घेते. आपल्याला हे थोडंसं गार झालं की आपल्याला जो वरचं साल काढून घ्यायचं आहे. आता गार झालेले आहे, एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. आणि तिकडे बघा आमची सासूबाई आहे ना मिरची सुद्धा बारीक करून घेणार आहे, खलबुत्या घेतलेल्या आहे. हे तुम्ही मिरची बारीक करून घ्या.
घेते.
मग मी इकडे बटाटा सोलून घेतो वरचं साल सगळं.
होय.
आणि बटाटा आहे ना आपल्याला पूर्ण असं शिजवून घ्यायचं आहे.
कच्च्या मिरच्या आहेत, हे एका दोन तुकडे करून घेते आणि बारीक करते बघा. लई बारीक करू का जरा मोठं मोठं करू?
बारीकच करा.
हा चालतं. जरा बारीक केलं का नाही दोन तीन तुकडे लगेच बारीक होते.
होय, म्हणजे जास्त वेळ लागत नाही मिरची बारीक व्हायला. आलीस का समृद्धी?
बस की मला तिथं लवकर होते खायला.
काय पाहिजे? बटाटा पाहिजे? हा, खाली बस, बस खाली बस, मांडी घालून बसायचं. थांब जरा गरम आहे, तुला गार करून देतो मी. समृद्धी.
खलबत्त्यात चेचलं नाही बारीक व्यवस्थित होते.
होय, आणि उपवास असल्यामुळे ना उपवासासाठी आपण करणार आहे, त्यामुळे आपण ह्यामध्ये दुसरं काहीच वापरणार नाही, फक्त बटाटा आणि मिरची. आणि काही जण कोथिंबीर वगैरे खातात, जिरं वगैरे खातात, पण आमच्या सासूबाईंनी उपवास करतात ते काहीच खात नाहीत, त्यामुळे आपण फक्त हिरव्या मिरची आणि बटाटा वगैरे घालून ना आपण आप्पे बनवणार आहोत. तर आता आपण बटाट्याचं वरचं साल सगळं काढून घेतलेले आहे. तर आता आपण इकडे खिसणी घेतलेली आहे, खिसणी साहाय्याने आपण हे बटाटा किसून घेऊया. आणि उपवासासाठी आहे ना काही जण त्यामध्ये कोथिंबीर, जिरं वगैरे वापरतात, पण आमच्या इथं आमच्या सासूबाईंनी उपवास करतात 9 दिवस, पण असं जिरं कोथिंबीर वगैरे काहीच वापरत नाही, त्यामुळे आपण इथं आहे ना आप्पेमध्ये जिरं कोथिंबीर वगैरे काहीच वापरणार नाही, फक्त बटाटो आणि मिरची वगैरे घालून आहे ना आपण आप्पे बनवणार आहोत.
बघा कोण कोण का नाही कोथिंबीर वापरतात, जिरं वापरतात. आम्ही उपासासाठी का नाही काय खात नाही, कोथिंबीर, जिरं, मोहरी असलं काय नाही बघा. हिरव्या मिरच्या आणि sabudana भिजवलेलं ते का नाही तेवढंच आप्पे करून आता तयार करणार आहे बघा सुनबाई.
हो
हे बघा हिरव्या मिरच्या आता बारीक करून घ्यायला आल्या. एक एक जण का नाही कोथिंबीर, जिरं, मोहरी वापरतात. आम्ही काहीच वापरत नाही, काय खात नाही बघा. हे उपासाला नुसता sabudana आणि बटाटो वापरतो या. आणि त्याच्या का नाही आता सुनबाई आप्पे करणार आहे बघा.
होय. आणि इकडे बघा आजीचं बघून नात सुद्धा आहे ना उलटांचं आहे ना कुठं लागल्या.
काय बारीक करतेस का बाई? होय
काय करालीस समृद्धी?
समृद्धी.
मिरची बारीक करणार आहेस तू पण करणार आहेस? तर हे बघा आता मी इथं 5 बटाटे घेतलेले आहे. असं या पद्धतीने पूर्ण मी सगळं किसून घेतलेले आहे. पूर्ण आता असं शिजल्यामुळे आहे ना असं पूर्ण बारीक होते आणि आप्पेमध्ये सुद्धा आहे ना चांगलं लागतो. आणि थोडंफार कच्ची असेल ना ते आप्पेमध्ये म्हणजे मुरत नाही sabudana वगैरे घातल्यामुळं, त्यामुळे आपल्याला पूर्ण असं शिजून घ्यायचं आहे. काय झालं, लागलं का हाताला? हा आप्पे खायचं आहे ना तुला? हा मग हे बघा या पद्धतीने पूर्ण असं सगळं आता खिसून घेतलेले आहे. आणि तिकडं सासूबाईंचं पण मिरची बारीक झाली का बघूया.
बघा आता बारीक झालेलं आहे आणि जरा का नाही मीठ टाकून घेते. मीठ टाकून आणि जरा बारीक करते बघा.
हो, बी वगैरे राहिलं असेल तर लवकर बारीक होते.
होय बारीक होते ती.
सर बा बारीक झाले का मिरची?
होय होय झाले मग.
झाले हो, काढून देताय मला.
देऊ काय? होय.
तर आता तिकडे सासूबाईंनी सुद्धा मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि इकडे बटाटा सुद्धा किसून झालेले आहे. तर आता आपण इकडे रात्रभर हे शाबू भिजून घेतलं तर आपण ते दुसऱ्या भांडीमध्ये ना मी सगळं हे शाबू काढून घेते. पूर्ण असं मऊसूद आहे ना, पूर्ण मऊ झालेले आहे sabudana. हे बघा आता काढून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया हे बटाटा किसून घेतले ना ते घालूया.
ते मला मिरची काढून देताय का बारीक झालेला?
होय होय, बारीक झाले काढून देते की.
हो, हे ताटामध्ये काढा, घालतो मी.
किती पाहिजे तेवढं घे.
हो
सपक असते ते मिरच्या, ह्या काय लई तिखट नाही, तेवढं पाहिजेच.
होय, पाहिजेच, जास्त घेतले आपण sabudana त्यामुळं लागतोय. हे बघा आता आपण हे मिरची बारीक करून घेतलं होतं ना खलबत्त्यात, ते घालूया. सगळंच वापरणार आहे. हे मिरची जास्त तिखट नाही त्यामुळं मी सगळं वापरणार आहे. आणि ह्यामध्येच आपण घालूया चवीपुरतं मीठ. हे बघा आता आपण मीठ घातलेले आहे. आता आपण हे साबुदाण्यामध्ये ना सगळं आपण एकजीव करून घेऊया. असं हातानं पूर्ण असं आपण असं चोळून चोळून असं दाबून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं साबुदाण्यामध्ये ना हे बटाटा वगैरे चांगलं असं मुरायला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने पूर्ण असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे. आणि आपलं 9 दिवस उपवास असते त्यामुळे आपण रोज रोज एकच पदार्थ खाण्यापेक्षा ना आपण रोज रोज थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण पदार्थ करून खाल्लं ना चवीला पण खूप छान लागतो आणि घरात सगळ्यांना पण आवडतो आणि कंटाळा पण येणार नाही एकच पदार्थ खाऊन खाऊन. त्यामुळे असं वेगवेगळे पदार्थ बनवून खायचं. हे बघा आता आपण आप्पेसाठी आहे ना सगळं आता आपण एकजीव करून घेतलेले आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण पूर्ण असं सगळं एकजीव झालेले आहे. अगं खच्चे खायचं नाही बाळा, एवढंच देतो. हां, तुला आप्पे झाल्यावर तुलाच देतो.
त्याचं काम झालं काढून ठेवू काय?
हो काढून ठेवा आता. बघा तिकडं सासूबाईने ना मिरची वगैरे बारीक करून दिल्यामुळं ना पटापट काम उरकतंय. आता ह्या पद्धतीने मी ते सगळं तयार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घेऊया. आता थोडंसं आहे ना हातामध्ये तेल लावून घेते हाताला, म्हणजे हाताला आहे ना चिटकणार नाही. आणि असं आपल्याला बारीक बारीक आहे ना असं गोळा तयार करून घ्यायचं आहे.
मी करून घेते, तू चूल पेटून घे.
हो चालते की. हे बघा ह्या पद्धतीने हे असं करून घेताय मग.
होय होय,
मी इथं त्यांच्या सासूबाईंकडे देते.
असं गोल गोल बारीक बारीक करून ठेवते मी.
हो आता मी इकडं चुलीत आहे ना जाळ करून घेतलेले आहे. तर इकडं बघा आप्पेचं साचा घेतलेले आहे, ते आता आपण चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण हे गरम करून घेऊया. गरम व्हायला पाहिजे. हे बघा आता आपण आप्पे तवा गरम करायला ठेवलेलेच आहे, आता ते सुद्धा गरम झालेले आहे. आणि तिकडे बघा गोळा सुद्धा आता तयार झालेले आहे. आता आपण आप्पे तवामध्ये ना थोडं थोडं तेल सोडूया, थोडं थोडं आपण तेल सोडूया सगळ्या साच्यामध्ये.
तुम्ही तूप सुद्धा सोडू शकताय, तेल सुद्धा सोडू शकताय. तुम्ही कुठलंही ह्यामध्ये ना सोडून चांगलं असं आपण परतून घेऊ शकताय. आणि हे असं आपण गोल गोल करून आहे ना तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकताय, पण जास्त असं तेलकट जास्त कोणाला आवडत नाही ना त्यांनी ह्या पद्धतीने करायचं, म्हणजे जास्त तेलकट पण होणार नाही आणि खायला पण हे चविष्ट लागतो. हे बघा आता सगळं आपण असं तेल सोडून घेतलेले आहे. तर आता आपण हे द्यावं, मी इकडे घालतो.
हो घे.
हे बघा आता ह्या पद्धतीने इथं गोलाकारामध्ये तयार करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये सोडूया. आणि अगोदर आहे ना आपल्याला साईडनं कडेनं सगळं सोडायचं आहे, मध्ये घालायचं नाही. म्हणजे काय होतंय, मध्ये जास्त जाळ लागल्यामुळं ना ते जास्त गरम झालेलं असते, त्यामुळे आपण नंतरच आहे ना मध्ये घालायचं. आणि काय होतंय सगळं आपण घालूसपर्यंत ते मध्ये करपू पण शकते जास्त, त्यामुळे आपल्याला नंतरच घालायचं मध्ये. बघा आता सगळं साच्यामध्ये घातलेले आहे. तर आपण आहे ना ते थोडंसं आपण तेल सोडूया आणि ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण एक 10 मिनिटं असंच आपल्याला सोडायचं आहे. चांगलं असं वाफ्यावरती आपल्याला हे आप्पे शिजायला पाहिजे.
आपण हाताला असं तेल लावून घेतलं की नाही चिकटत नाही. आपलं गोल गोल असं गोळा करून घ्यायचा अंदाजानं, त्या ह्याच्यात साच्यात बसायसारखं.
तर हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण आप्पे आहे ना पलटी करून घेऊया, झाकण काढूया. हे बघा आता आपण झाकण काढूया. तर आपण सगळ्यांना एक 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 करून आपण पलटी करून घेऊया. बघा असं ह्या पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण सगळ्यांना असं ह्या पद्धतीने पलटी करून घेतलेले आहे. परत थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे सगळीकडनं, म्हणजे चांगलं असं परतलं जाईल असं ह्या पद्धतीने तेल सोडायचं. आणि ह्याच्यावरती आहे ना आपण परत झाकण लावून आहे ना एक 5 मिनिटं सोडायचं. 5 मिनिटानंतरच आपण बघूया. बघा आता आपण परत झाकण काढूया आणि परत आपल्याला आहे ना सगळं असं पलटी करून घ्यायचं आहे. साईडने आहे ना असं सगळं आपल्याला बाजू बाजून सगळं बाजून घ्यायचं, म्हणजे खायला चव लागतो, जरा सुद्धा कच्चे राहत नाही काय नाही. असं या पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं. कुणीकडनं तुम्हाला कच्चं वाटतंय ना ते आपल्याला असं पलटी करून घ्यायचं. पूर्ण सगळीकडे ना एकसारखं चांगलं असं भाजायला पाहिजे. बघा आता ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना हे भाजून घ्यायचं. असंच आपण आता आहे ना हे भाजून घेऊया, असं पलटी करत करत.
हे बघा आता आपण चांगलं असं आहे ना असं पलटी करून करून या सगळ्या बाजून असं आपण परतून घेतलेले आहे. हे बघा मस्त आणि कलर सुद्धा आलेले आहे आणि चांगलं असं आहे ना हे परतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं फुगलेले पण आहे आणि जास्त तेलकट होत नाही काय नाही, कमी तेलामध्ये आहे ना पटापट होतात आणि खायला पण आहे ना चांगलं लागतात. बघा आता काढून घेतलेले आहे. तर आपण परत आहे ना सोडूया. आता जास्त तेल सोडायचं नाही, थोडं थोडं सोडायचं. आपण अगोदर तेल सोडलेलंच आहे त्यामुळे आता जास्त तेल लागत नाही. परत आपण गोळा सोडूया. तर जाळ कमी आहे तोपर्यंत आपण सगळं घालूया. मग आता आपण परत सगळं घातलेले आहे. परत आपण ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण एक 10 मिनिटं चांगलं असं वाफ्यावरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता परत आपण झाकण काढूया. परत आपल्याला सगळं आहे ना असं पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा सगळं पलटी करून आहे ना चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचंय सगळ्या बाजूनं. बघा आता आपण सगळं पलटी करून घेतलेले आहे. परत आपण झाकण लावून आहे ना चांगलं असं आपण लालसर होऊसपर्यंत हे वाफवून घेऊया. हे आप्पे सुद्धा आहे ना तयार आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं खरपूस भाजलेले आहे. आपल्याला काढून घ्यायचं सगळं. आणि आपल्याला आहे ना तर ह्याच पद्धतीने आहे ना सगळं आप्पे करून घ्यायचं. थोडंसं तेल सोडते. काय होतंय समृद्धी? हा बस बळा खाली.
सूनबाई माझी लई गोड आहे बघा, रोज रोज एक नवीन पदार्थ करून घालत्या.
नाही हो, सगळं तुमच्याकडून शिकवलंय सासूबाई, शिकलोय. आणि लग्न झालं तर त्यावेळी एवढं काय जमत नव्हतं. आता सगळं तुम्ही शिकवल्यामुळं सगळं जमतंय बघा. त्यामुळं आपल्याला करून खायला काय अडचण आहे.
शिकलीस म्हणताना शिकवलं बाई.
होय. बघा आता आपण परत आहे ना त्याच पद्धतीने सगळं आपण आप्पे काढून घेतलेले आहे. आता एक 4-5च राहिलेले आहे, ते सुद्धा आहे ना मी हे परतून घेते.
मधोमधच ठेव आता.
होय, आता थोडंच राहिले म्हटलं, थोडं तळून घेते.
कुणीकडे जास्त जाळ लागतोय ना तिथं घातलेले आहे. तर आता हे पण आपण वापरून घेऊया. हे बघा आता आपण मस्त आहे ना साबुदाणाचे आप्पे तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना खायला घेणार आहोत, त्यासाठी आपण इकडं प्लेट वगैरे घेतलेले आहे. तर आपण ताट तयार करून घेऊया. अगोदर मी इकडं आप्पे घेते. अगोदर सगळं प्लेटमध्ये आपण घेऊया. आणि इकडे बघा मी रात्री आहे ना इकडं दही लावलं होतं, मस्त असं घट्ट मोठं दही लागलेले आहे. तर आपण आप्पे बरोबर खायला दही घेणार आहोत. आणि असं आप्पे बरोबर दही वगैरे असलं ना मस्त लागतो. आणि तुम्ही आहे ना ह्याबरोबर शेंगदाणे खोबरं वगैरे घालून आहे ना चटणी सुद्धा करून घेऊ शकताय. हे बघा आता ताट तयार आहे. हे घ्या हो.
बाई लई होते, किती वाढल्यात.
हा नाही नाही घ्या की, उपवास आहे, तुम्ही घ्या हो. आणि <laughs>
आहे मला हे लय होत नाही.
घे बाबा,
आणि कसं झालंय सांगा.
हे पुरी खात्या त्या धर, मला लई होतं हे.
पोरी घेऊन गेलेत की आता बाहेर.
नाही हा गेलात तुम्ही खा.
आहे कर चालू, पोरी बी बाहेर घेऊन गेलेतच.
हा वय वय.
होय
तर मंडळी या मस्त का नाही हे उपवासासाठी खास पदार्थ कारभारणीनं बनवलेले आहेत साबुदाण्याचे आप्पे. खरं म्हणजे माझा काय उपवास नसतो तरी बी आज का नाही धुरळा करणार आहे बा. आई घे.
खुसखुशीत चांगलं झालेले आहेत बघा हे आप्पे.
हो
होय
मस्त,
होय, दह्याबरोबर लय बेस्ट लागतात.
होय.
एक नंबर झाले हो का. आई मी काय म्हणतोय, तुझ्याबरोबर मी बी आता उपवास करू काय?
हम्म. कर की कर, रोज एक नवीन पदार्थ मिळतोय खायला.
तर 2 दिवस हुकले की
तुम्ही उपवास नसला तरी पण खावा.
असं म्हणतोय काय.
हा
नवरात्रीला उपवास करण्यामागं मंडळी शास्त्र आहे बरं का, आणि हे फार परंपरागत आपल्याकडं नवरात्री करत आलेलं आहे, त्या पाठीमागं मोठं शास्त्र आहे. आपले जे पूर्वज काय असंच कुठलीही गोष्ट स्वीकारलेली नाही, त्याच्याबरोबर शास्त्र पण आहे, विज्ञानाला धरून भूगोलाला धरून असे सगळे सण उत्सव आपल्या भारतात आहेत. बरोबर आहे काय?
होय होय.
आता काय मी लय बोलत नाही.
हो हो, घ्या घ्या. आणि आज आपण बनवलं ना आप्पे, आमच्या सासूबाईकडून शिकवलेलं आहे आणि त्यांनी कसं सांगितलं त्याच पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळं मस्त झालंय.
होय होय.
आणि ह्या पुढे आहे ना आपल्या सासूबाईच्या हाताचं आहे ना तुम्हाला रेसिपी बघायला पण मिळणार आहे नवीन नवीन.
हा हा कारभार लई म्हणजे लई झकास झाले हो.
हो होय, आवडलं ना तुम्हाला?
विषय आहे का मंडळी, मला तर लय आवडले. आई तुला आवडलं का? आवडलं ना? आईला बी आवडलंय, मला बी आवडलंय. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जमलं तर चॅनलला सबस्क्राईब बी करा. बरीच मंडळी सबस्क्राईब न करताच व्हिडिओ बघत असतात, चांगली गोष्ट आहे. सबस्क्राईब करा की म्हणजे कसं आहे, सगळं महाराष्ट्राबाहेर सुद्धा आपलं मराठी व्हिडिओ पोचत्याल, गावाकडचे व्हिडिओ पोचत्याल, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, भेटूयात की पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच वेगवेगळ्या गावाकडच्या रेसिपीसह गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.